So hello friends, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे लाईफ ऑफ श्रेयाच्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा असणार आहे की मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी. आज बरेच दिवस झाले, दिवाळीसुद्धा होऊन गेली. दिवाळीला शेवटची क्लिनिंग केली होती बेडरूमची. तर चला आज बेडरूम क्लीन करून घेऊया. तर सगळ्यात आधी मी सगळे जाळे वगैरे होते ते काढून घेतले. ते इथे बघू शकता मी वर चढली होती. त्यानंतर झाडू घेऊन व्यवस्थित असं सगळे जाळे लागले होते ते काढून घेतले, कारण दिवाळीनंतर अजिबात क्लिनिंग केली नव्हती रूमची. तर त्याच्यानंतर बघितलं तर मी नंतर विचार केला, अरे यार लंचसुद्धा बनवायचा आहे, तर बराच टाईम राहणार आहे का माझ्याकडे. तर फटाफट असं मी माझं म्हणजे रूम व्यवस्थित सगळीकडे जेवढे जाळ्या वगैरे लागल्या होत्या, कारण जाळं सगळे म्हणतात की जाळे असणे चांगलं नसतं, तर मी फटाफट असं क्लिनिंग करायला स्टार्ट केलं. विपुलसुद्धा काही कामानिमित्त बाहेर गेला होता, त्याच्यानंतर मी एकटीच होते. तर विचार केला फटाफट थोडासा टाईम आहे तर करूनच घेते. तर इकडे माझं वॉर्ड्रॉचं पण क्लिनिंग बाकी होतं. आता विचार केला जर रूम साफ करते तर वॉर्ड्रॉ का नाही. तर सगळ्यात आधी मी इथे जे वॉर्ड्रॉच्या शेजारी आमचं कंपार्टमेंट आहे तिकडे व्यवस्थित असं सगळी जाळे वगैरे काढून घेतले. त्याच्यानंतर गाणीसुद्धा एकीकडे ऐकत होती, स्वतःला एंटरटेनसुद्धा करत होती. आणि आपल्या बायकांचं असंच असतं की रविवार असलं तरी आपल्याला काही सुट्टी नसते कुठच्याही कामाला. तर इथे वॉर्ड्रॉ मी तुम्हाला दाखवते. वॉर्ड्रॉमध्ये पण बराचसा पसारा पडलेला आहे. त्याच्यानंतर इथे बेड मी डस्टिंग करून घेतलं, कारण असं झालं की साफ करताना मी विसरूनच गेले की बेडवर चादर टाकायला पाहिजे होती, जेणेकरून माझा टाईम वाचला असता. तर मी इथे बघा व्यवस्थित अशी बेडशीट लावून घेतली. कायम विपुलच लावतो, पण मला कायम नेहमी नाही बरं नाही वाटत की त्याला मी बोलावं बेडशीट लाव वगैरे. तर इथे बेडशीट मी लावून घेतली सगळीकडे प्रॉपरली. त्याच्यानंतर व्यवस्थित मी सगळे म्हणजे जे कपडे होते वॉर्ड्रॉमध्ये ते काढले. त्याच्यानंतर आता बरेच दिवस झाले सगळे असे म्हणत होते की म्हणजे बऱ्याच लोकांच्या ब्लॉगमध्ये मी बघते काही ना काही कंटेंट नवीन चालूच आहे, तर काय आपण त्यांना कॉपी करायचं. तर मी विचार केला की मी स्वतःचंच काहीतरी कंटेंट करते. म्हणजे मी आज रूमची माझ्या क्लिनिंग करत होते, तर मी विचार केला तुमच्यासोबतसुद्धा शेअर करावं, म्हणून हा ब्लॉग घेऊन आले तुमच्यासाठी. तर कसली वाट बघताय, आत्ताच सबस्क्राईब करा. आणि हे बघा बेडवर कपड्यांचा पसारा. फायनली सगळे कपडे घडी करून मी व्यवस्थित, माझा वॉर्ड्रॉ एवढं काय हायफाय नाही आहे, बट आहे त्याच्यात मी खूपच आनंदी आहे. व्यवस्थित असं सेट केलं. त्याच्यानंतर व्यवस्थित फटाफट, खूपच लेट झाला होता, ऑलमोस्ट 1 वाजून गेला होता. स्वयंपाकाची तयारी करायची होती. तर इथे लादी पुसून घेतली मी. लादी पुसून झाल्यानंतर तुम्हाला फायनल लुक दाखवणारच आहे. थांबा थांबा, कुठे चाललात? तर आता फायनल लुक बघितल्याशिवाय कशाला जाताय? 2 मिनटं तुम्ही बघून घेतलं तर काय जाणार आहे, सो लगेच बघून घ्या. आणि त्याचप्रमाणे इथे मी सगळे लादी वगैरे पुसून घेतली. माझा जो जो कॉरिडोरियर एरिया आहे, जो माझ्या रूमच्या शेजारी आहे, तो सुद्धा व्यवस्थित पुसून घेतला. त्याच्यानंतर इथे धुतलेली मस्तपैकी मॅट टाकली. असं रूम प्रसन्न मस्त कापूर लावला होता, रूममध्ये पूर्ण छान सुगंध सुटला होता. त्याच्यानंतर बघा हा आहे माझ्या रूमचा लुक, किती छान वाटत आहे आणि खूप क्लीन केल्यावर तर अक्षरशः खूपच छान वाटत होतं. सो आजचा ब्लॉग आवडला असेल तर सबस्क्राईब करा. बाय आणि स्वतःची काळजी घ्या, फिट राहा. चला भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye. Till that share, like, subscribe आणि कमेंटसुद्धा करा. बाय.